हे जे कलेक्शन आहेत ना, खूप सारे कलेक्शन तुम्हाला प्रिंटेड साडीमध्ये भेटून जात असतात. साडीची लेंथची गोष्ट करू ना तर 6 3चा कट तुम्हाला भेटून जात असतो. म्हणून तुम्ही बघत आहात ना, मी जस्ट तुमच्यासाठी आणलाय सॅम्पल. अशा प्रकारे तुम्हाला हे कॅटलॉग पीसेस घ्यावं लागतात. आता नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशनमध्ये. कारण माहिती का तुम्हाला, रोज रोज कलेक्शन मी आणत असते तुमच्यासाठी आणि आजचे जे कलेक्शन आहेत ना अगदी सुंदर होणार आहेत आणि जास्त करून महाराष्ट्रात चालणारे जे आहेत ना ते आहेत म्हणजे लेस बॉर्डरची प्रिंटेड साडी, कॅटलॉग साडीसुद्धा म्हटलं जात असतं, लेस बॉर्डरसुद्धा साडी म्हटलं जात असतं. अशा प्रकारे आपल्याकडे खूप सारे कॅटलॉग्स वाले तुम्हाला व्हेरायटीज भेटून जात असतात. जर का तुम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना तर तुम्हाला welcome आहे, स्वागत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. कारण अजमेरा फॅशन असं आहे ना, हे होलसेल मार्केट आहे आणि मॅन्युफॅक्चर आहेत, म्हणून हे स्वतः सगळं काही बनवत असतात, म्हणून इथे तुम्हाला सगळं कमी रेंजचे प्रोडक्ट भेटून जात असतात. म्हणून जर का तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर तुम्ही अजमेरा फॅशनशी जुळून तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. कलेक्शनची गोष्ट करू ना तर आपल्याकडे खूप सारे कलेक्शन आहेत, खूप सारी व्हेरायटीज आहेत, म्हणून काळजी नका करू. जस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे सॅम्पल आणि माझं नाव आहे सपना पाटील. आणि कलेक्शनची गोष्ट करू तर भरभरून कलेक्शन आहेत आपल्याकडे, म्हणून आजचे जे कलेक्शन आहेत सगळ्यात लेटेस्ट कलेक्शन आहेत. लास्टपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. आजचे जे कलेक्शन गोष्ट करू ना तर आपल्याकडे ही जी साडी आहे ना, जॉर्जेट मटेरियलमध्ये ही साडी तुम्हाला भेटून जाते. ही जी मटेरियल आहे ना ही जॉर्जेट मटेरियल तुम्हाला भेटून जातं. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये खूप सारे कलर चार्ट भेटून जातात. 6 पीस, 8 पीस, 10 पीस सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे भेटून जात असतात. आता ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना तर ही तुम्हाला अगदी सॉफ्ट जॉर्जेट मटेरियलमध्ये ही साडी भेटून जाते आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे कलर चार्ट, प्रिंट वगैरे सगळ्या चेंजेस भेटून जातात. म्हणजे जर का एक कॅटलॉग आहे ना तर एका कॅटलॉगमध्ये तुम्हाला 8 पीस जर का असतील ना तर 8 डिझाईन, 8 कलर चार्ट सगळे तुम्हाला वेगवेगळे भेटून जात असतात. म्हणून काळजी नका करू. जर का तुम्ही प्रिंटेड साडीमध्ये 10-12 व्हेरायटी ठेवत आहात ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना खूप सारे 120 डिझाईन्स होऊन जात असतात. म्हणून हे जे कलेक्शन आहेत ना खूप सारे कलेक्शन तुम्हाला प्रिंटेड साडीमध्ये भेटून जात असतात. म्हणून आणि जास्त करून आहे ना हे रेग्युलर बेसवरती यूज होत असतात, म्हणजे घरी आपण याला जास्त करून यूज करत असतो, कुठं बाहेर जायचं असतं तेव्हा आपण हे यूज करत असतो. म्हणून जर का आपण बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर त्याच्यामध्ये आपण हे व्हेरायटीज जास्त करून ठेवू शकतो, कारण हे जे असतात ना फटाफट निघून जात असतात. म्हणून हे जे कलेक्शन असतात ना काहीतरी युनिक असतात. आता हा जो पॅटर्न आहे ना, वाव, अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना डार्क लाईटचा कॉम्बिनेशन भेटणार आहे, कारण याच्यामध्ये जो आहे ना तुम्हाला आहे ना ब्लू कलरचा कॉम्बिनेशन आहे आणि ब्लू कलरची बॉर्डर आहे आणि पॅटर्न जो आहे ना अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील अगदी कपडा जो आहे ना अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला याच्यात भेटून जातो आणि बघत असतील तुम्ही सुंदर असा पॅटर्न आपल्याकडे आहे. ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना तर आपल्याकडे खूप सुंदर असा पॅटर्न आपल्याला भेटून जातो. पत्ती प्रिंट याला म्हटलं जात असतं. आणि साडीची लेंथची गोष्ट करू ना तर 6 3चा कट तुम्हाला भेटून जात असतो. सगळ्या प्रकारची व्हेरायटी आपल्याकडे अवेलेबल असते. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये फॅब्रिकची गोष्ट करू ना तर तुम्हाला सिल्क साडी आहे, त्याच्यामध्ये म्हणजे सिल्क जी साडी असते ना प्रिंटेड साडीमध्ये सिल्क साडी सुद्धा येत असते. त्याच्यानंतर तुम्हाला सिल्क कपड्यामध्ये येते. त्याच्यानंतर तुम्हाला जॉर्जेट मटेरियल आहे, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज याच्यामध्ये भेटून जात असते. आणि याच्यात काय आहे ना, तुम्हाला डार्क कलर, लाईट कलर सगळ्या प्रकारचे पॅटर्न भेटून जातात. व्हेरायटीची गोष्ट करू ना तर मित्रांनो तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हेरायटी आहे. त्याच नंतर तुम्हाला याच्यामध्ये ब्लाऊज पीस सुद्धा ऍड केलं गेलेलं असतं, म्हणजे तुम्हाला याच्यात ब्लाऊज पीस सुद्धा भेटून जात असतं. आणि पूर्ण साडीची गोष्ट तुम्हाला सांगितलंच होती की 6-30 पूर्ण तुम्हाला कट याच्यात भेटून जातो. आणि लुक वाईज जो पॅटर्न आहे ना खूप सुंदर तुम्हाला भेटून जातो. आणि ब्लाऊज पीस तुम्ही बघत आहात ना, हे प्रिंटेड ब्लाऊज तुम्हाला भेटून जातं. अगदी सुंदर लाइनिंग प्रिंटमध्ये हे तुम्हाला ब्लाऊज दिलं गेलेलं आहे कलेक्शन. आणि हा जी साडी आहे ना खूप सुंदर साडी आपल्याला याच्यात भेटून जाते. अगदी सॉफ्ट मटेरियलमध्ये आपल्याला हे फॅब्रिक भेटून जातं. त्याच्यानंतर तुम्हाला शिफॉन मटेरियलमध्ये सुद्धा साडीज भेटून जाते. हा जो पॅटर्न मी तुम्हाला दाखवते ना, अगदी सुंदर ग्रे आणि ब्लू कलरचा कॉम्बिनेशन आहे. आणि याला हा जो कपडा आहे ना तो शिफॉन मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जातो, कारण शिफॉन फॅब्रिकची सुद्धा जास्त करून डिमांड असते. म्हणून जर का तुम्ही शॉप ओपन करत आहात, घरी बसून बिझनेस करत आहात ना, तर शिफॉन मटेरियलची साडी सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. वाव, अगदी सुंदर हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, अगदी छोटीशी बॉर्डर तुम्हाला याच्यात ऍड केली गेली आहे. अगदी सुंदर अट्रॅक्टिव्ह बॉर्डर तुम्ही बघत आहात. अगदी सुंदर याच्यात बॉर्डर ऍड तुम्हाला केली गेली. आणि ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना तर तुम्हाला खूप सुंदर ही साडी भेटून जाते. तुम्ही बघत असेल अगदी सुंदर ही साडी तुम्हाला भेटून जाते. कलर चार्टची गोष्ट करू ना तर आपल्याकडे खूप सारे कलर चार्ट याच्यात भेटून जात असतात. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कॉटन ब्लाऊज सुद्धा भेटून जातं, प्रिंटेड ब्लाऊज जर पाहिजे असेल त्याच्यात प्रिंटेड ब्लाऊज सुद्धा जॉर्जेट मटेरियलमध्ये भेटून जातो. आणि लास्टचा सॅम्पल मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सुंदर लाईट कलर चार्ट आहे आणि त्याच्यामध्ये जे काम केलं गेलंय ना अगदी सुंदर पॅटर्न याच्यात दिला गेलाय. फ्लावर साडी हिला म्हटलं जातं आणि फ्लावर्स डिझाईन मध्ये आपल्याला खूप सारे पॅटर्न्स अवेलेबल आहेत. असंच नाही की तुम्हाला फ्लावर्स म्हणजे हीच पॅटर्न तुम्हाला भेटणार आहे, भरभरून कलेक्शन आहेत, पण ते एका व्हिडिओमध्ये दाखवणं अनपॉसिबल आहे. म्हणून तुम्ही बघत आहात ना, मी जस्ट तुमच्यासाठी आणलाय सॅम्पल. तुम्ही ही जी साडी बघत आहात ना, अगदी सुंदर ही साडी तुम्हाला भेटून जाते. ऑल ओव्हर साडीची जी गोष्ट करू ना तर खूप सुंदर ही साडी तुम्हाला भेटून जाते. तुम्ही बघत असतील ना, अगदी सुंदर ही साडी आहे आणि फ्लावर जे दिसत आहेत ना ते एकदम उठून तुम्हाला दिसून राहिलेत. म्हणजे ही घातल्यानंतर आहे ना अगदी अट्रॅक्टिव्ह वाटत असते. वाव, अगदी सुंदर याच्यात पॅटर्न तुम्हाला दिले गेले आहेत. विथ लेस बॉर्डर जी आहे ना ती पण अगदी सुंदर तुम्हाला लेस बॉर्डर भेटून जाते आणि पॅकिंग वगैरे तुम्हाला प्रॉपर तरीकेने केली जाते. आता सेटची गोष्ट करू ना तर माझ्या बाजूला अगदी एक सुंदर असं सेट ठेवला गेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे ही वस्तू सेट टू सेट घ्यायची असते आणि पॅकिंग तुम्हाला कशा प्रकारे असते, म्हणजे तुम्ही बघत आहात ना अशा प्रकारे तुम्हाला झिप पॅकिंग असते आणि अशा प्रकारे तुम्हाला दिली गेलेली असते. तुम्ही बघत असतील सुंदर अशी. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 6 पीस, 8 पीस, 10 पीसांचा सेट असतो. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे ना सगळे पीसेस घ्यायचे असतात. आणि आता याच्यामध्ये मी तुमच्यासमोर एक पीस ओपन केला आहे, त्याच्यामध्ये कॅटलॉग पीस असतात. म्हणजे तुम्ही बघत आहात ना अशा प्रकारे तुम्हाला हे कॅटलॉग पीसेस घ्यावं लागतात. आता त्याच्यामध्ये सगळे डिझाईन कलर चार्ट तुम्हाला वेगळे भेटतात.
आता तुम्ही जो हा पॅटर्न बघत आहात ना, याची डिझाईन तुम्हाला वेगळी दिली गेलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक दुसरा पीस दाखवते. त्याच्यानंतर तुम्ही हे जे बघत आहात ना, कलर पण वेगळे आहेत आणि डिझाईन पण वेगळे आहेत. म्हणजे जर का तुम्ही कॅटलॉग पीसेस जे घेत आहात ना, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात, सगळे डिझाईन तुम्हाला वेगवेगळे भेटून जात असतात. म्हणून याच्यामध्ये जर का आपण 10 सेट घेत आहेत ना, 10 व्हेरायटी घेत आहेत ना, तर त्याच्यामध्ये आपले ना 100 व्हेरायटी होऊन जात असते. म्हणजे डिझाईन आपल्याकडे खूप सारे होऊन जात असतात. व्हेरायटी म्हणजे खूप आहेत. जर का नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना, घरी बसून जर का बिझनेस स्टार्ट करत आहात तर तुम्ही विचार करणार की प्रिंटेड साडीचा एक सेट घेऊन घेऊ, सिल्क साडीचा एक सेट घेऊन घेऊ आणि कॉटन साडीचा एक सेट घेऊन घेऊ, तर तशाने बिझनेस नाही होत मित्रांनो. जर का आपण सिल्क साडी ठेवत आहेत ना, तर निदान त्याच्यामध्ये आपल्याकडे 7-8 व्हेरायटी तरी पाहिजे. जर का कॉटनमध्ये आपण घेत आहे तर त्याच्यामध्ये तुमच्याकडे 7-8 व्हेरायटी पाहिजे, तेव्हा आपण कस्टमरांना निदान 3-4 व्हेरायटी तरी दाखवणार, तेव्हा कस्टमर एक चॉईस करत असतात. बिझनेस करणं सोपं नसतं. तुम्ही असा विचार करणार की एक एक सेट घेऊन मी बिझनेस करू, तर तशाने बिझनेस नाही होत. आणि होलसेलमध्ये जर का तुम्ही जुळत आहेत, अजमेरा फॅशनशी जुळत आहेत, तर तुम्हाला ही वस्तू सेट टू सेट घ्यायची असते. म्हणून जर का 3 किंवा 4 तुम्ही सेट घेतायत ना, त्याच्यात तुमचे 5-10 हजार होऊन जात असतात, तर तुम्ही तशामध्ये कसं काय बिझनेस करणार हो. जर का बिझनेस स्टार्ट करत असतील ना, तर एक पाऊल एकदम हिम्मताचा घेऊन तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. जर का तुम्ही व्हेरायटी पहिल्या स्टार्टिंगमध्ये खूप चांगली ठेवत आहेत, व्हेरायटीची कलेक्शन तुम्ही जास्त ठेवत आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला आयडियासुद्धा येऊन जाते की कुठलं चालतंय कुठलं नाही चालत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कशा प्रकाराची व्हेरायटी ठेवायला पाहिजे ती सुद्धा नॉलेज येऊन जात असते. म्हणून हे जे कलेक्शन असतात ना, आपण ठेवत नाही तोपर्यंत माहीत नाही पडत. म्हणून हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आणि कस्टमरांचं येणं चालू होऊन जात असतं. माझ्या मागे सुद्धा तुम्हाला कस्टमर आहेत, एक सेल्समॅन प्रोव्हाइड केला जात असतो, ते तुम्हाला प्रॉपर तरीकेने गाईड करत असतात. म्हणून जर का तुम्हालाही काही हेल्प हवी असेल तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून सगळ्या प्रकाराची जानकारी घेऊ शकतात. आणि प्रिंटेड साडी, लेस बॉर्डरची साडीचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. भेटूया आणखी सुंदर सुंदर कलेक्शन सोबत. जातोया, नमस्ते.